हॅलो, हाय, नमस्कार सगळ्यांना. स- सध्या सगळीकडे भारत पाक यांचे जे ताणलेले संबंध चाललेले आहेत याच्याबद्दलची चर्चा जी सगळीकडे चाललेली आहे त्याच्याबद्दल आज आपण बोलणार आहोत. भारत पाक या संबंधांबद्दल आपण नाही बोलणार आहे, तर या संबंधांबद्दल वागणारे त्या त्या देशातले जे काही सेलिब्रिटी असतात त्यांच्याबद्दल आपण बोलणार आहे. भारतामध्ये शाहरुख खान, म्हणजे तीन खान जे आहेत ते अतिशय प्रसिद्ध आहेत, शाहरुख खान, आमिर खान आणि सलमान खान. हां, तर हे सगळे जे खान आहेत किंवा ही सगळी जी खानांची मांदियाळी असं जे म्हणतात कौतुकाने त्यांना, तर ही खानांची मांदियाळी जी आहे तर ही नेहमी देशविरोधी याच्यामध्ये बोलत असते, पाकिस्तानच्या बाजूने बोलत असते. आणि तिकडचे जे तिकडचे जे पण सेलिब्रिटी आहेत, पाकिस्तानमधले जे सेलिब्रिटी आहेत त्याच्यामध्ये फवाद खान, मायरा खान हे पण खानच आहेत. हां, तर हे मात्र अशा वेळेला जेव्हा भारत पाकिस्तानचं युद्ध चाललेलं आहे किंवा हे जेव्हा चाललेले आहेत, त्यांच्यातले संबंध ताणले गेलेले आहेत, तेव्हा ते मात्र आपल्या देशाच्या बाजूने उभे राहतात. आणि भारतातले हे जे सगळे सेलिब्रिटी आहेत ते मात्र पाकिस्तानच्या बाजूने, म्हणजे पाकिस्तानच्या बाजूने उभे राहतात म्हणा किंवा मूग गिळून गप्प बसतात, भारताच्या बाजूने बोलत नाहीत. भारतातले जे सैनिक आहेत, जवान, जे अगदी शर्थीने प्रयत्न करून आपल्या देशासाठी लढता आहेत, देशाच्या सुरक्षेसाठी जे आपल्या प्राणांची बाजी, जीवाला जीवाची बाजी लावता आहेत, अशा सं सैनिकांच्या बाजूने हे लोक बोलत नाहीत. तर हे मात्र त्यांचे संबंध, म्हणजे तिकडची जी जनता आहे त्यांच्याकडनं, त्यांचे पिक्चर तिकडे जास्त चालतात ना, त्यामुळे त्या जनतेला खुश करण्यासाठी हे लोक मूग गिळून गप्प बसलेले आहेत. तर हे एक प्रकारचे देशद्रोही आहेत. ह्यांनी देशाच्या संदर्भात, देशाच्या बद्दल कुठलं असं काम केलेलं आहे की भारताला त्यांचा अभिमान वाटावा असं त्यांनी काय केलेलं आहे? आमिर खानचा एक पिक्चर येतोय येत्या काही दिवसामध्ये, त्याचं नाव आहे सितारे जमीन पर. सितारे जमीन पर है की नाही? त्याचा मागचा जो तारे जमीन पर पिक्चर होता तर त्याचाच हा सिक्वेल किंवा प्रिक्वेल असेल. त्याचा जे डायरेक्टर होते त्या अमोलला पूर्णपणे बाजूला करून आमिर आमिर खानने स्वतःच्या हातामध्ये सूत्र घेतले आणि तो पिक्चर स्वतःला पाहिजे तसा क्रेडिट्स मिळवले आणि फिरवला. तर तो विषय नाही आहे, पण तुर्कस्तानचे आणि भारताचे संबंध जेव्हा असे ताणले गेलेले आहेत, कारण तुर्कस्तान हा पाकिस्तानला पाठिंबा देतो आणि हे सगळे जे पूर्ण या वंशाचे जे लोक आहेत तर ह्यांच्या जो एक अजेंडा आहे त्याला काय म्हणतात अलिखित किंवा असा छुपा पाठिंबा या सगळ्या खानांकडून दिला जातोय. तर आमिर खान त्या तुर्कस्तानच्या राजघराण्याला भेटला होता, त्याच्या बायकोबरोबर, त्या ते जे राजे होते त्यांच्या बायकोबरोबर त्याने डिनर केलं. आणि हे सगळे लोक जे आहेत ना ते भारताचं भलं त्यांना व्हावं असं वाटत नाही. आणि जेव्हा कधी पाकिस्तानच्या बाजूने हे लोक बोलतात, अजून एक नाव म्हणजे दिलजीत दोसांझ. दिलजीत दोसांझचे एवढे सारे तिकीटं विकले जातात, त्याच्या शोजचे, म्युझिकच्या शोचे खूप सारे तिकीटं विकले जातात, वीस वीस चाळीस चाळीस हजारांचे त्यांचे प्राइजेस असतात. पण हे लोक मात्र छुपा अजेंडा काय हे करत असतात तर पाकिस्तानला सपोर्ट करत असतात. हे जेव्हा कधी त्यांचे कॉन्सर्ट होतात किंवा हे होतात तर पाकिस्तानी जनतेबद्दल बोलत असतात. तुम्हाला माहिती आहे विशाल दादलानीने स्वतःच्या घरावरती पाकिस्तानचा झेंडा लावला. हे जे लोक आहेत ना तर हे देशाच्या बाजूने कधीच उभे राहत नाही. म्हणजे यांना इथल्या सगळ्या सुखसोयी हव्या आहेत, पण हे बोलणार मात्र नेहमी पाकिस्तानच्या बाजूने. मग का असं करू नये की या सगळ्या लोकांना पाकिस्तानमध्ये डिपोर्ट करून द्यावं? तुम्हाला काय वाटतं या विषयामध्ये? हे सगळे जण जे आहेत ना हे एक प्रकारचे बहुरूपी आहेत. पूर्वीच्या काळी शिवाजी महाराजांच्या याच्यामध्ये बहिर्जी नाईक म्हणून बहुरूपी होते की जे शत्रूच्या गोटामध्ये जाऊन आणि महाराजांच्यासाठी ह्या बातम्या गोळा करायचे, तर ते आपल्यासाठी चांगलं होतं. पण हे जे बहुरूपी आहेत ना तर हे बाकी बाहेरच्या देशा देशांसाठी म्हणजे पाकिस्तानसाठी हा छुपा अजेंडा रा राबवतात. आत्ताच काल परवा कालच ज्योती मल्होत्रा म्हणून एका बाईला अटक झाली. गुजरातमधली ती बाई होती आणि तिचे पाकिस्तानी जो एक हे होता दूतावासातला दूत होता, राजकीय दूत होता, त्याच्याबरोबर संबंध होते आणि तिला त्याच्याबद्दलची अटक झाली. बघा म्हणजे मागे काही दिवसांपूर्वी एक ती सीमा हैदर म्हणून एक मुलगी, एक बाई तिच्या त्या कच्च्या बच्चांना घेऊन, पाच सात पोरांना घेऊन आणि त्या एका लल्लू पंजू सचिनपर्यंत पोहोचली होती. काय तर म्हणे तो सचिन तिला काहीतरी गेम खेळताना वगैरे सापडला. त्या सचिनचा चेहरा पाहून असं वाटत नाही की हा लल्लू पंजू काही काम करत असेल बेसिकली, आणि तो त्या मुलांना सांभाळू शकेल असं वाटत नाही. तर मग हे सगळे जे असे छुपे हेर वर्षानुवर्ष, म्हणजे हे एक दोन उदाहरणं जे आत्ता आपल्या डोळ्यासमोर येत आहे, तर असे वर्षानुवर्ष हे जे लोक येत आहेत पाकिस्तानमधून भारतामध्ये येत आहेत आणि हे जे टेररिस्ट अटॅक घडवत आहेत त्यांना हे बाकीचे लोक जे आहेत ते छुपा पाठिंबा देतात. अतुल कुलकर्णी काश्मीरमध्ये ह्या पहलगाम हल्ल्यानंतर गेला आणि तो काय म्हणाला माहिती आहे? काश्मीरियत रहनी चाहिए. म्हणजे काश्मीरियत रहनी चाहिए म्हणजे सामान्य लोकांना काही हो, त्यांचा जीव जाओ, त्यांच्याबद्दलचे त्यांच्यावरती हमले हो, त्यांच्यावरती दहशतवादी हल्ले हो, त्यांना जीवानिशी मारलं जाओ, त्याच्याशी आम्हाला काही घेणं देणं नाही. आम्हाला कसा बिझनेस दिसतोय काश्मीरचा, है की नाही? म्हणजे ह्या लोकांची नियत काय आहे पहा. आपल्या लोकांकडनं पैसे घ्यायचे आणि ते पैसे वापरायचे मात्र त्यांना सपोर्ट करण्यासाठी.
त्यांच्यासाठी हे पैसे वापरायचे. मी म्हणते काश्मीरला पण का जा, का म्हणून त्यांना पैसे द्या, कारण ते आपल्याकडनं पैसे घेतात. कुठल्या तरी महाराष्ट्रातले वगैरे लोक हे जे फिरण्यासाठी जातात तर पैसा गोळा करून आणि बरंच काय टी ए डी ए सगळे एल टी सी वगैरे सगळं गोळा करून आणि लोक जातात, जीवाला थोडीशी शांतता हवी म्हणून जातात. आणि हे तिथे गेल्यावरती यांच्यावरती दहशतवादी हमले करतात. तिथल्या लोकल जे लोक आहेत त्यांचा सपोर्ट असल्याशिवाय हे हमले होतात का? जेव्हा त्या दहशतवाद्यांनी या लोकांवरती हल्ला केला तेव्हा ते दहशतवादी जाऊन कोणाकडे तरी जेवलेच असतील ना, कोणाकडे तरी लपलेच असतील ना, आणि मग नंतर ते कुठेतरी जाऊन आणि लपले असतील. मध्ये एक व्हिडिओ किंवा एक फोटो फार व्हायरल झालेला होता. त्यामुळे काश्मीरमधले जे लोक आहेत त्यांचे जे घरं आहेत ते आता जे असे असे कपाटांसारखे दिसतात, तर त्याच्या आत दारं आहेत आणि त्या दाराच्या आत तळघरं आहेत, असं दाखवणारा तो एक फोटो होता, एक व्हिडिओ होता. बघा बरं, त्यांची स्वतःची एक हे आहे का हो, नियत आहे का? त्यांना भारताबरोबर गुण्या गोविंदाने शांतीचा धर्म म्हणतात, पण शांतीच्या धर्माला शांतता हवी आहे का? हा महत्त्वाचा प्रश्न आहे. त्यामुळे हे जे बहिरूप बहुरूपी आहेत ना, जे माणसाच्या वेशामधले लांडगे आहेत, तर ह्यांना वेळीच रोखलं पाहिजे, यांचे हेतू आपल्या लक्षात आले पाहिजे आणि तरच भारताचे कुठेतरी आता सध्या जे चाललेलं आहे ना ते अतिशय वाईट चाललेलं आहे. म्हणजे भारताचे तीन शत्रू आहेत, एक म्हणजे पाकिस्तान, दुसरं म्हणजे चीन वगैरे हे जे आउटसाइडर्स जे असतात, जे एन आर आयज आहेत, जे भारताबाहेर बसून ध्रुव राठीसारखे लोक जे भारताबाहेर बसून आणि भारतातल्या विरोधी कारवाया करत असतात किंवा त्याबद्दलचे लोकांचे डोके खराब करत असतात, आणि तिसरे म्हणजे इथले जे इनसाइडर्स आहेत, इथले जे आतले लोक आहेत ज्यांना भारताचं भलं होऊ नये असं वाटतं ते लोक. तर हे सगळे जे आहेत ना, तर हे भारताच्या विरुद्धचे लोक आहेत. हे लोकांच्या शांततेला सुरुंग लावणारे, मनाच्या आणि एकंदरीतच जगण्याच्या शांततेला सुरुंग लावणारे असे लोक आहेत. त्यामुळे यांना खरंच मी म्हटले तसं डिपोर्ट करून दिलं पाहिजे. जायचंय ना तुम्हाला, बाहेर जा, पण इथले लोक आहेत त्यांचं काय करायचं? जे लोक भारताविरोधी काहीही बोलतील त्यांना खरं तर देशद्रोही म्हणून घोषित केलं पाहिजे, हे मी आधी पण सांगितलं होतं, आजही माझं हेच म्हणणं आहे. त्यांना देशद्रोही म्हणून घोषित केलं पाहिजे आणि त्यांच्यावरती योग्य ती कारवाई झाली पाहिजे. कारण ह्या बहुरूप्यांना म्हणजे लांडग्याचा वेश घेतलेले जे सगळे माणसं आहेत ना, ज्यांची सगळी आतली जी नियत आहे ती लांडग्याची आहे, यांना वेळीच रोखणं गरजेचं आहे. खूप काळ वाईट आहे बरं का, येणारा काळ खूप वाईट आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतं ते कॉमेंट करून मला नक्की सांगा.
आणि तुम्हाला जर हे माझं मत पटलं असेल तर माझा हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा, कारण ह्या छोट्या छोट्या गोष्टींनी खूप फरक पडतो. छोट्या गोष्टींनी खूप फरक पडतो, कारण या गोष्टींना सपोर्ट होणं फार गरजेचं आहे, ह्याच्या विरुद्ध आवाज उठवणं फार गरजेचं आहे. तो आवाज उठवण्याचं काम आज मी केलेलं आहे, बाकी तुमच्या हातात आहे. ठीक आहे, minal adwait.